अरे पहिल्या रोजाला बाई राजा दरबारी आली वंशाला अशी खेतरी, बाळ जगशिरी पहिल्या अवतारी जीव बाळा जीव. अरे दुसऱ्या रोजी बाई दुसरा रंग, गोपी गवळणी झाल्या माई दंग, जगेशिरीवर टाकला रंग जीव बाळा जीव. अरे तीन रोजाला संसार मोठा, जगशिरी माय टाकला पाटा, वाच पंचांगण आनंद मोठा जीव बाळा जीव. पाच रोजाला पाच पेराल, जगेश्वरी माय देवाच्या चरण, सांडल मोती घेवा चुल जीव बाळा जीव. अरे सावर रोजाला सावित्री गोल, दारी मंडप चंदन मूल, जगेश्वरी आईच्या मांडीवर खेळ माय जीव बाळा जीव. सात रोजाला सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मली हिरा, जगेश्वरीच्या वेणीले मोत्याचा तुरा जीव बाळा जीव. आणि आठ रोजाला आठवीचा घाट, साऱ्या गावात आनंद वाट, जगेश्वरी माय साखर वाट जीव बाळा जीव. नव रोजाला खंदली नाणी, तिने तर बसली राजाची राणी, अरे पाणी घाल त्या 12 गाजणी, जगेश्वरी झाली चुड्याला धनी जीव बाळा जीव. अरे 12 महिन्याला बारस केलं, तिच्या मामाला शालू बांधलं, पोथी पंचांगण वाचून पाहिलं, आवडीनं नाव ताण जगेश्वरी ठेवलं जीव बाळा जीव. अरे वेळा लवंगा जायपत्री 16, त्याच्या गामुकात आपूचा गोळा, महिने चाऱ्याला पानाचा विडा, बापाच्या हाता साखर पुडा, आजीने चारला चटणीचा गोळा, आजी म्हणे रनिस्तान्या बाळा जीव बाळा जीव.
अरे तिच्या लग्नामध्ये आजीने झमक्याची साडी, मायला घेतली लुगड्याची जोडी, बापाला घेतली फुलप्यान जोडी, आजाला घेतली घोंगड्याची घडी गा, जगेश्वरीच्या मामाले शालूची घडी जीव बाळाजू. आणि जगेश्वरीचा गाणं गावला, त्याच्या जन्माचा उदार केला आणि एक साडली बर त्याच्या नावाला आणि रुपये त्याच्या नावाला, धर्म जगेश्वरीच्या वेत कामाला जू बाळाजू.